Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. साखर कारखान्याच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. येडेश्वरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट एक, आनंदगाव सारणी, तालुका केज, जिल्हा बीड या साखर कारखान्याने गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू गळीत हंगामामध्ये एक लाख मेट्रिक टन साखर गाळप पूर्ण केले आहे. अल्पावधीत हा टप्पा गाठण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्व कर्मचारी, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, ऊसतोड कामगार, मुकादम, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार यांचे साखर कारखान्याचे चेअरमन बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आभार मानले आहे व अभिनंदन केले आहे. येडेश्वरी साखर कारखाना हा केज तालुक्यामध्ये असून या साखर कारखान्याने एक लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून साखर उत्पादनाचा एक लाख मेट्रिक टनाचा टप्पा गाठला आहे. त्याबद्दल साखर कारखान्याचे चेअरमन व बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी कारखान्याचे कर्मचारी, सभासद तसेच ऊस उत्पादक शेतकरी, ऊसतोड कामगार, मुकादम, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार यांचे अभिनंदन केले आहे व आभार व्यक्त केले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.